दोन हजार सतरा सालची गोष्ट आहे. उत्तर प्रदेशात भाजपनं प्रचंड बहुमत मिळवलं होतं. राज्यात भाजपचा मुख्यमंत्री बनणार हे निश्चित झालं. शर्यतीत अनेक नेते होते, पण सगळ्यांना मागे टाकत मुख्यमंत्री पदाची माळ पंचेचाळीस वर्षीय योगी आदित्यनाथ यांच्या गळ्यात पडली. विरोधकच काय, तर खुद्द भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी सुद्धा हा मोठा धक्का होता. योगींनी एकोणीस मार्चला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्याच्या एक दिवस आधी ते स्वतः दोन अधिकाऱ्यांसोबत शपथविधी सोहळ्याच्या ठिकाणी जाऊन आले. त्यांनी स्वतः त्या सोहळ्याची संपूर्ण तयारी पाहिली. जनरली कोणताही नेता त्याच्याच शपथविधी सोहळ्याची तयारी पाहण्यासाठी जात नसतो, पण योगींनी हे केलं. याद्वारे त्यांनी पक्षांतर्गत विरोधकांना स्ट्रॉंग मेसेज दिल्याचं बोललं गेलं. आता हा किस्सा आत्ता सांगण्याचं कारण म्हणजे असंच काहीसं बिहारमध्येही घडलंय. बिहारमध्ये नितीश कुमार यांनी वीस नोव्हेंबरला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या सोहळ्याआधी ते सुद्धा स्वतः पाटण्याच्या गांधी मैदानावर गेले आणि त्यांनी शपथविधी कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेतला. नितीश कुमार याआधी नऊ वेळा मुख्यमंत्री बनलेत, मात्र त्यांनी एकदाही अशा प्रकारे स्वतः शपथविधी सोहळ्याची तयारी पाहिली नव्हती. यावेळी त्यांनी हे केल्यानं या गोष्टीची जोरदार चर्चा झाली. असं करून नितीश कुमार यांनी सुद्धा विरोधकांना मेसेज दिल्याचं बोललं जातंय. इथे त्यांचे विरोधक दुसरे तिसरे कोणी नाही, तर स्वतः अमित शहा असल्याची चर्चा आहे. नितीश कुमार अमित शहांच्या दबावापुढे न झुकता पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनले. ते यावेळीही गुजरात लॉबीला पुरून उरले असं आता बोललं जातंय. अमित शहा नितीश कुमारांवरती दबाव आणत होते, या चर्चा नेमक्या काय आहेत? नितीश कुमार या दबावाला कसे पुरून उरले? नितीश कुमारांच्या मुख्यमंत्री होण्याची इनसाइड स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी नितीश कुमार मुख्यमंत्री होण्याआधी जो घटनाक्रम घडला तो पाहू. शपथविधी सोहळ्याच्या एक दिवस आधी म्हणजे एकोणीस नोव्हेंबरला नितीश कुमार यांची बिहारमध्ये एनडीएचा नेता म्हणून निवड करण्यात आली. यावेळचा एक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाला. फोटोत दिसतंय की नितीश कुमारांच्या आजूबाजूला एनडीएचे अनेक नेते आहेत. फोटोत भाजपचे विनोद तावडे दिसतायत, केशव प्रसाद मौर्य दिसतायत, उपमुख्यमंत्री विजय सिन्हा आणि सम्राट चौधरी आहेत. नितीश कुमारांचे जुने साथीदार विजय चौधरी आणि केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधानही आहेत. पण या सगळ्यांमध्ये अमित शहा मात्र कुठेच दिसत नाहीत, जे आश्चर्यकारक आहे. बिहारमध्ये एनडीएनं एवढा मोठा विजय मिळवला, भाजप पहिल्यांदा सर्वात मोठा पक्ष बनला. पण ज्यावेळी एनडीएचा नेता निवडला गेला त्यावेळी अमित शहा तिथं उपस्थित नव्हते. या फोटोत नितीश कुमारांच्या शेजारी अमित शहाच असतील असं सगळ्यांना वाटत होतं, पण प्रत्यक्षात ते घडलं नाही. अमित शहांनी या कार्यक्रमाला अवॉइड केलं अशी चर्चा रंगली. आता आणखी काही घडामोडी सांगतो. नितीश कुमार मुख्यमंत्री होण्याआधीच्या अठ्ठेचाळीस तासात त्यांच्यात आणि अमित शहांमध्ये एकदाही थेट चर्चा झाली नाही. जेडीयू कडून संजय झा आणि लल्लन सिंह हे दोन नेते सातत्यानं दिल्लीच्या चकरा मारत होते. ते अमित शहा यांची भेट घेऊन त्यांचा मेसेज पाटण्यात नितीश कुमारांना देत होते. जेडीयूच्या दोन नेत्यांना अमित शहांच्या जवळचं मानलं जातं. त्यांच्यामार्फत अमित शहा नितीश कुमारांना मेसेज देत होते. ते नितीश कुमारांचं मन वळवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते शक्य झालं नाही अशा चर्चा आता होऊ लागल्यात. पण शपथविधी सोहळ्याआधी अमित शहांची नितीश कुमारांकडे नेमकी मागणी काय होती आणि नितीश कुमार त्यांना कसा विरोध करत होते ते सांगतो. तर नितीश कुमारांची एनडीएचा नेता म्हणून निवड होण्याआधी अमित शहांना त्यांच्याकडून काही गोष्टी क्लिअर करायच्या होत्या असं आता समोर आलंय. अमित शहांच्या नेमक्या मागण्या काय होत्या? तर भाजपला बिहारमध्ये गृह मंत्रालय हवं होतं. अमित शहांना त्यांच्या मर्जीतली व्यक्ती गृहमंत्रीपदी बसवायची होती, पण नितीश कुमारांनी हे होऊ दिलं नाही. नितीश कुमार दोन हजार पाच पासून बिहारचे मुख्यमंत्री आहेत. तेव्हापासून त्यांनी एकदाही गृहमंत्रीपद सोडलेलं नाही. यावेळीही त्यांनी याला नकार दिला. अमित शहांना बिहारचं मंत्रिमंडळ त्यांच्या मर्जीनुसार हवं होतं. सोबतच विधानसभेचा अध्यक्ष भाजपचा असावा अशी त्यांची मागणी होती, पण यालाही नितीश कुमारांकडून विरोध झाला. पण शेवटी संजय झा आणि लल्लन सिंह यांनी त्यांची समजूत काढली आणि अखेर नितीश कुमारांनी विधानसभा अध्यक्षपद भाजपला दिलं हे आता समोर आलंय. मुळात बिहारमधल्या संपूर्ण निवडणुकीदरम्यान नितीश कुमार आणि भाजपमध्ये सुप्त संघर्ष सुरू होता हेही अनेकदा समोर आलं. सगळ्या निवडणुकीत एनडीएचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण असेल याची चर्चा होती. महागठबंधनकडून तेजस्वी यादव यांचं नाव जाहीर झालं, पण एनडीएकडून शेवटपर्यंत नितीश कुमार यांचं नाव जाहीर झालं नव्हतं. त्यामुळे निकाल लागल्यानंतर भाजप नितीश कुमारांना बाजूला करेल, बिहारमध्येही ऑपरेशन लोटस चालवेल असं बोललं जात होतं. पण नितीश कुमारांनी निवडणूक फिरवली, आपले पंच्याऐंशी आमदार निवडून आणले आणि आता दहाव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन आपणच बिहारचे खरे बॉस असल्याचंही दाखवून दिलं. पण साहजिकच एक प्रश्न पडतो, त्यांनी हे घडवून कसं आणलं? तर बिहारमध्ये नितीश कुमारांना डावलणं हे भाजपसाठी अशक्य असल्याचं वेळोवेळी दिसून आलंय. नितीश कुमारांना सोबत घेतल्याशिवाय भाजप बिहारमध्ये सत्तेत येऊ शकत नाही ही रियालिटी आहे. या निवडणुकीत भाजपला सर्वाधिक एकोणनव्वद जागा मिळाल्या, पण सर्वात जास्त वोट शेअर आरजेडीकडे आहे. आरजेडीला एक कोटी पंधरा लाख मतं मिळाली आहेत. त्यामुळे आरजेडीची वोट बँक अजूनही शाबूत असल्याचं दिसतंय. या जोरावर आरजेडी कधीही कमबॅक करू शकते. दुसरीकडे नितीश कुमारांना बाजूला केलं तर त्यांची सत्ता जाईल आणि भाजप सत्तेत येईल याचीही गॅरंटी नाही. भाजपनं याआधी तसा प्रयत्न केलाही, मात्र नितीश कुमारांनीच पलटी मारली. ते आरजेडी सोबत गेले आणि सत्ता स्थापन केली. यावेळीही तशी शक्यता नाकारता येत नाही. या निवडणुकीत जेडीयूचे पंच्याऐंशी आमदार निवडून आले. हे पंच्याऐंशी अधिक महागठबंधनचे पस्तीस आणि अन्य सहा सगळ्यांची बेरीज केली तर ती एकशे सव्वीस एवढी होते. म्हणजेच बहुमतापेक्षा चार आमदार जास्त. या गणिताची जाणीव अर्थातच अमित शहांना आहे. दुसरीकडे भाजपनं या निवडणुकीत सर्वाधिक एकोणनव्वद जागा जिंकल्या, पण तरीही भाजप नितीश कुमारांना बाजूला करून सत्तेत येऊ शकत नाही, कारण नितीश कुमार एनडीएमध्ये एकटे नाहीत. भाजपनं जर नितीश कुमारांना बाजूला केलं तर एनडीएतले अन्य पक्षही त्यांच्यासोबत जाऊ शकतात. एनडीए जीतनराम मांझींचे पाच आमदार आहेत, उपेंद्र कुशवाह यांचेही चार आमदार आहेत. या दोघांचीही नितीश कुमारांना साथ आहे. दुसरीकडे भाजपकडे फक्त चिराग पासवान यांच्या एल जे पीची साथ आहे. त्यांचे एकोणीस आमदार आहेत. एकोणनव्वद अधिक एकोणीस एकशे आठ हा आकडा एकशे बावीस या बहुमतापेक्षा बराच कमी आहे. त्यामुळे नितीश कुमारांना बाजूला करून भाजपच्या हाती काहीच येणार नाही. ही सगळी समीकरणं पाहता अमित शहांनी सध्या तरी नितीश कुमारांच्या मर्जीनं चालण्याची भूमिका घेतली आहे. नितीश कुमारांची आणखी एक जमेची बाजू म्हणजे त्यांच्या सर्व आमदारांची त्यांच्या पाठीशी असलेली एकजूट. जेडीयूच्या आमदारांनी नितीश कुमारांना आपला नेता मानलंय. या आमदारांमध्ये फूट पाडणं सध्या तरी भाजपला शक्य नाही. उलट तसा प्रयत्न केला तर भाजपमध्येच फूट पडू शकते अशी चर्चा आहे. भाजपकडे नितीश कुमारांच्या तोडीचा एकही नेता नाही. या निवडणुकीत भाजपचे अनेक उमेदवार फक्त नितीश कुमारांच्या चेहऱ्यामुळे निवडून आल्याचं दिसून आलंय. त्यामुळे भाजपकडे बिहारमध्ये ऑपरेशन लोटस चालवण्याचाही स्कोप नाही. त्यामुळे सध्या तरी अमित शहांनी नितीश कुमारांपुढे माघार घेतल्याचं दिसून येतंय. आता याचा अर्थ भाजप भविष्यात नितीश कुमारांना रिप्लेस करण्याचा प्रयत्न करणार नाही का? तर तसं नाही. भाजप हा प्रयत्न नक्कीच करणार. बिहारमध्ये केंद्रीय मंत्री नित्यानंद राय हे अमित शहांच्या जवळचे मानले जातात. त्यांची जमेची बाजू म्हणजे ते यादव समुदायातून येतात. त्यामुळे नितीश कुमारांवर चेक ठेवण्यासाठी अमित शहांची पसंती नित्यानंद राय असल्याचं बोललं जातं. मात्र याला काउंटर करण्यासाठी नितीश कुमारांनी भाजपमधले त्यांच्या मर्जीतले नेते सम्राट चौधरी आणि विजय सिन्हा यांना जवळ केलंय. भाजपच्या या दोन नेत्यांशी नितीश कुमारांची ट्युनिंग चांगली आहे. आताही त्यांनी या दोन नेत्यांना उपमुख्यमंत्रीपदी कायम ठेवलंय. अशा प्रकारे नितीश कुमारांनी अमित शहांच्या दबावाला काउंटर केल्याचं बोललं जातंय. एकूणच काय तर बिहारमध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन नितीश कुमार हे गुजरात लॉबीला पुरून उरल्याचं बोललं जातंय. अमित शहांनी त्यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला, मात्र नितीश कुमारांनी आपणच बिहारचे खरे बॉस असल्याचं दाखवून दिलं. तुम्हाला बिहारच्या राजकारणाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.